आता आमच्या गावात आज आजपर्यंत bjp चा एक रु एक रुपयाही हाजीपुरात कुठल्याच अ, नेत्याचा एक रुपयाचं काम किंवा फंड कुणीही टाकलेलं नाही. इथं फक्त जातीवाद बघतात. ज्या गावामध्ये वंजारी समाज आहे त्या गावामध्येच फक्त फंड टाकला जातो. मराठी जिथं गा जो समाज मराठ मराठी आहे, ते त्या गावामध्ये कुठलाही फंड एक रुपयाचाही फंड देत नाहीत.
मागणी केली तर काही ते विचार करीत नाहीत, फक्त ते जे विचार करतात त्यांच्या जातीचा.
पण काय यावेळेस लोकसभा निवडणुकीत
यावेळेस आता आम्ही ठरवलं ना की यांना मतदानच नाही करायचं, बघू काय होईल.
काय ठरलंय?
तर समजा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध जर म्हणलं तर सर्वाधिक वंजारी समाजाचाच विरोध आहे मेन म्हणजे. बाकी कोणत्याही समाजाचा एवढा विरोध नाही, काही नाही, सगळे एक दिलाने राहते. समजा सर्वाधिक विरोध जर म्हणला तर वंजारी समाजा इतका विरोध मराठा समाजाला कोणताच समाज करीत नाही. सर्वाधिक त्यांना काही तोटा नाही, मराठा समाज ओबीसीत गेला तरी काही तोटा नाही, तरी पण ते विरोध करतात.
पा- ज- पासून अ, आपल्या आरक्षणाचा लढा मनोजदादांनी चालू केलेला आहे, तेव्हापासून आम्ही अ, पक्षाचं नाव निशाण काहीच ठेवलेलं नाही. कारण की आम्ही स्वतःहून अ, मनोजदादा जे सांगते ते आम्ही काम करणार, आम्ही पक्षाचं काम करणार नाही.
काय लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय भावना आहेत आणि कोणाला मतदान करणार यावेळेस?
आम्ही जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान करणार आहोत.
हा.
आणि हे पंकजाबद्दल जे म्हणता तुम्ही, तर दहा वर्षी त्यांची बहीण होती खासदार, तर नुसतं आम्ही याच्यात समजा बॅनरमध्ये पाहिलेलं आहे, समोर काही आमच्याकडे भेट नाही किंवा काही नाही किंवा कुठलं.
हा. हा.
आज हे सिंदफणाकडीचं गाव आहे, या गावाला आज पिण्याच्या पाण्याची पंचायत आहे. इथं जर खासदारने शिफारस केली असती तर बंधारा झाला असता, परंतु कुठलंही काम न करता नुसतं आता काय ते निवडून नाही येणार तर लगेच यांना उभा केलं.
हा हा हा.
हे मुद्दा आहे, कारण हे याची दिशाभूल करण्याचं काम चालवलेलं आहे फक्त. हे कुठल्या कामाचे नाहीत, नुसता वारसा, मुंडे साहेबाचा वारसा आणि मुंडे साहेबाची आम्ही लेखी, एवढंच भावनिक बनित लोक.
खासदार फंड आला असेल ना गावात?
काहीच आलं नाही. प हे या या ठिकाणी ग्रामपंचायत अकरा वर्षे पण पंचवार्षिकला बिनविरोध आहे, कुठला फंड नाही आला, काही नाही आला,
हा. कोणताच फंड नाही.
कुठलाच काही नाही.
पण बाजूला फुलसांगवी गाव आहे, तिथं तर फंड आला.
फुलसांगी गावाला आला असेल तर त्यांचा समाज आहे तिथं, हा मराठी समाजाचं गाव आहे सगळं, त्याला काही आलेलं नाही.
हा. कुठेतरी जातीवाद वाटतोय तुम्हाला?
जातीवादच आहे, जरूर जरूर जातीवादी.
मागणी केली होती कुठल्या कामाची?
मागणी केली तर काही ते विचार करीत नाहीत, फक्त ते जे विचार करतात त्यांच्या जातीचा.
पण काय यावेळेस लोकसभा निवडणुकीत
यावेळेस आता आम्ही ठरवलं ना की यांना मतदानच नाही करायचं, बघू काय होईल.
काय ठरलंय? पण आज राष्ट्रवादीकडनं उमेदवार दिला जाईल, अपक्ष उमेदवार असेल तुमचा, आणि दोघांच्या मध्ये तिसराच साधणार ना.
आम मग जे होईन ते होईन, पण आता निदान आमचं तेवढं समाधान तरी होईन. यांना मतदान नाही केलं आतापर्यंत. हे राष्ट्रवादीला इथं फक्त सात फुलल्या पाच फुलल्या बाजूला जातात, नाही तर सगळं राष्ट्रवादीला मतदान आहे.
हा हा.
पण आमचा काही विचार कोणी केला नाही, खासदारांनी केला नाही, आमदारांनी केला नाही, कोणीच केला नाही.
यावेळेस बदल करायचा,
यावेळेस बदल होणार म्हणजे होणार, कोणाचंच ऐकणार नाही.
मग कोणाला करणार मतदान?
जरांगे पाटलांनी जर समजा ओबीसीचा दिला आणि कोणाचा उमेदवार दिला त्याला मतदान करणार आम्ही.
एक तरुण मतदार म्हणून काय भावना आहेत लोकसभा निवडणुकीला समोर जाताना?
तर आतापर्यंत जो एक दहा दहा पंधरा वर्ष झाले, समजा pritam munde दहा वर्ष झाले खासदार आहेत, तर एवढ्या तरुण खासदार असताना ज्यांना त्यांनी जे काम करण्याचं असतंय त्यांचं ते अपयशी ठरलेले आहेत दहा वर्षामध्ये.
हम्म.
म्हणजे जो त्यांचा फंड असतो तो सुद्धा त्या खर्चू नाही शकल्या की समध्यात खालच्या पायरीला pritam munde आहेत. आपण जर भारतात बघितलं तर खासदारापैकी समध्यात कमी फंड जो खर्चीला असेल तर ते प्रीतम मुंडेने खर्चिलेला आहे. कारण की जिथं आवश्यकता आहे फंडाची, आता आमच्या गावात आज आजपर्यंत bjp चा एक रु एक रुपयाही हाजीपुरात कुठल्याच नेत्याचा एक रुपयाचं काम किंवा फंड कुणीही टाकलेलं नाही. इथं फक्त जातीवाद बघतात. ज्या गावामध्ये वंजारी समाज आहे त्या गावामध्येच फक्त फंड टाकला जातो. मराठी जिथं गा जो समाज मराठी मराठी आहे ते त्या गावामध्ये कुठलाही फंड एक रुपयाचाही फंड देत नाहीत.
काय यावेळेस इलेक्शन मध्ये काय ठरलं तुमचं नेमकं?
नाही, आमचं ठरलंय, रात्री आमची बैठक झाली आम्ही आणि त्या दिवशी चोवीस तारखेला पण आम्ही स आमचा पूर्ण गाव आंतरवालीला गेलता.
बर.
तर पूर्ण गावाने रात्री एक एक मताने ठराव घेतलेला आहे की जे जरांगे पाटील जो जो उमेदवार देतील तो कुणाचा असो, कुठल्या जातीचा धर्माचा कुणाचा असो, जो ते देतील ते शंभर टक्के एकही फुल्ली इकडं इकडं न जाता ते शंभर टक्के अपक्ष उमेदवाराला जरांगे.
पण हाजीपूरचा विचार केला तर हाजीपूरमध्ये अं, राष्ट्रवादीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत काही, मग त्यांचा दबाव म्हणा किंवा त्यांच्या ओळखीचे म्हणा, जवळचे लोक म्हणा, परत राष्ट्रवादीला काही मतदान जाऊ शकतं ना?
नाही, एकही नाही. राष्ट्रवादीचा मी स्वतः मी तालुका उपाध्यक्ष शिरूर तालुक्याचा होतो, मी स्वतः राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो. पण जो परे जो पा पासून आपल्या आरक्षणाचा लढा मनोजदादांनी चालू केलेला आहे तेव्हापासून आम्ही पक्षाचं नाव निशाण काहीच ठेवलेलं नाही. कारण की आम्ही स्वतःहून मनोजदादा जे सांगते ते आम्ही काम करणार, आम्ही पक्षाचं काम करणार नाही, नाही करणार.
पक्षाचं काम नाही करणार. तर मराठा आंदोलकांवर आता अलीकडे पण गुन्हे दाखल व्हायचं प्रकरण चालू आहे, तर कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही, आता ते काय झालेलं आहे, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जे आपल्या जिल्हाधिकारी मॅडम आहेत ते दोघं पण एकाच समाजाचे आहेत, ओबीसीचे. त्यांनी असं काम चालू केले आहे जिल्ह्यामध्ये की हुकुमशाही चालू केली. दबाव जे समाज आहे ते दबाव तंत्राखाली चालवण्याचं काम केलं आहे. एखाद्याने समजा लोकशाहीमध्ये आपण आवाज, एक सर्वसामान्य माणूस आवाज उठवू शकतो का नाही? उठवू शकतो ना. मग त्यांनी सर्वसामान्य जो जो खरं जे चाललंय ते आवाज उठवणाऱ्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न जे करतंय ते आपले बीडचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी मॅडम करतायत.
याचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर होऊ शकतो?
शंभर टक्के होणार. कारण की ते तुम्ही तुम्ही जातीवाद तुम्हीच सुरू करताय म्हणल्यावर आम्ही आम्ही चालू करणारच ना. तुम्ही जातीवाद चालू केल्यावर आम्ही मराठी काय गप्प बसणार आहे थोडेच? हा, आमचं आमच्या अंगात शिवाजी महा छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त खेळतंय, आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत. तुम्ही जसं आम्ही आम्हाला हे करता तसं प्रत्युत्तर आम्ही देऊ शकतो ना तुम्हाला.
पण मराठ्यांची एकी लोकसभा निवडणुकीत टिकेल का, काय वाटतंय?
शंभर टक्के टिकणार. हा बघा, काही एक दोन टक्के भांडगुळ असतात ते तर कायमचेच असतात, ते बांडगुळ सोडता बाकीचे लोक कुठेही जाणार नाहीत. शंभर टक्के आमच्या हाजीपुरातून तर एक फुल्ली पण कुठं जाणार नाही.
काय वाटतं, ह्यावेळेस खासदार बदलू शकतो किंवा मराठा समाजाने दिलेला उमेदवार निवडून येऊ शकतो?
नाही, नाही, शंभर टक्केच बदलू शकतो. कारण की अ, आम- सर्वच मराठी समाजाने बी विचार करावा. सध्या अ, जरी अ, आमच्या ते समजा म- महाविकास आघाडीचा दिलेला असेल किंवा काय असेल, पण ह्यावेळेस समजा मराठा समाजाने अ, मतदान विभागणी न करता आप जो जरांगे पाटील आणि अपक्ष उमेदवार दिलेला आहे, एवढी वेळेस त्यांना सर्व मराठा बांधवांनी मतदान करावे एवढी माझी विनंती आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडे राष्ट्रवादीचा उमेदवार असणार आहे, एकीकडे भाजपचा असणार आहे आणि एकीकडे अं, जरांगे पाटील उमेदवार देणार आहेत अपक्ष. तर काय वाटतं, अपक्ष उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत?
अपक्षच उमेदवार शंभर टक्के निवडून येणार. यांना कुणालाही आम्ही मतदान करणार नाही. जरांगे पाटील बांधतील ते तोरण आणि बांध क- म्हणतील ते समजा हे
धोरण.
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 पण जरांगे पाटलांनी उमेदवार दिल्याच्या नंतर आता मराठ्यांमध्ये एक आपल्याला पाहायला मिळते, परंतु इलेक्शन जवळ आल्याच्या नंतर जर मराठ्यामध्ये फूट झा- तयार झाली तर मग अं, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येणार?
नाही नाही, हो होणारच नाही, फुट होणारच नाही, फुट होणारच नाही.
तर कोणताही इलेक्शन जर असलं तर मला सांगा, इलेक्शन हे एका जातीवर अं, चालत नाही. मग मराठा सोबत सोबत अजून दुसऱ्या कुठल्या जाती आहेत का?
वंचित, mim, Dhangar बांधव आणि मराठा बांधवांनी एकत्र येऊन लोकसभा निवडणूक लढवावी.
तर विजय होऊ शकतो?
हो, शंभर टक्के विजय होऊ शकतो.
काय वाटतं, वंचित बहुजन आघाडी किंवा इतर मागासवर्गीय लोक तुमच्यासोबत राहतील असं वाटतं तुम्हाला?
हो, राहतील, शंभर टक्के राहतील.
काल अ, वंचित बहुजन आघाडीचे prakash Ambedkar आणि जरांगे पाटील यांच्यात बैठक पण झालेली आहे. तर अ, काय वाटतं, या भेटीनंतर तुम्हाला वाटतं की आपण विजयाच्या मार्गाने पुढे जाऊ?
हो, शंभर टक्के विजयाच्याच मार्गाने येत आपण आणि अं, त्यांची शंभर टक्के युती होणारच आहे.
काय सांगाल बरं, तरुण मतदारांना काय सांगणार, यावेळेस लोकसभा निवडणुकीत कोणते मुद्दे पाहिले पाहिजेत?
सध्याला तर आमच्या मराठा बांधवांचाच आरक्षणाचा मुद्दा आहे.
हम्म, हम्म.
आम्ही तर समजा आमच्या आरक्षणाचाच मुद्दा पाहणार आहेत.
अच्छा.
आणि सर्वाधिक जातीवाद जर म्हणलं तर समजा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध जर म्हणलं तर सर्वाधिक वंजारी समाजाचाच विरोध आहे मेन म्हणजे. बाकी कोणत्याही समाजाचा एवढा विरोध नाही, काही नाही, सगळे एक दिलाने राहते समजा. सर्वाधिक विरोध जर म्हणला तर वंजारी समाजा इतका विरोध मराठा समाजाला कोणताच समाज करीत नाही. सर्वाधिक त्यांना काही तोटा नाही, मराठा समाज ओबीसीत गेला तरी काही तोटा नाही, तरी पण ते विरोध करतात. आणि दर इलेक्शनला फिक्स वंजारी समाजच मराठा समाजाला विरोध करतो प्रत्येक इलेक्शनला. त्यामुळं आम्हाला बीडचा उमेदवार आम्हाला मराठा समाजाचा पाहिजे.
तर बदलणार ह्यावेळेस चित्र?
शंभर टक्के बदलणार, आणि नाही जरी बदलला आम्ही बदलून दाखवणार मराठा समाज.
काय लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय भावना आहेत आणि कोणाला मतदान करणार ह्यावेळेस?
भावना काहीच नाही, फक्त maratha arakshan हे maratha arakshan, दुसरी भावना काही नाही. जो ज- manoj jarange दादा पाटील जो उमेदवार देतील तोच आमचा उमेदवार, दुसरी भावना काही नाही. जोपर्यंत सगळे सोयरे आणि maratha arakshan हे मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, कुठल्या कुठल्या ह्याचे नाही, फक्त ओनली जे मनोजदादा जरांगे पाटील बोलतील त्याच पक्षाचे.